मालेगाव मध्ये बेनामी अकाउंट हे वोट जीआर वापरल्याचा सोमय्यांचा आरोप मालेगाव मध्ये बेनामी अकाउंट हे वोट जीआर साठी वापरल्याचा आरोप भाजप किरण सोमय्या करीत आहे आज त्यांनी इतर सात राज्यातून दोनशे त्रेपन्न कोटी रुपये मालेगाव मध्ये वोट जीआर्थ साठी असल्याचं सांगितले एकट्या उत्तर प्रदेश मधून तेवीसशे कोटी हे सतरा अकाउंट मधून मालेगावात आले आहेत आणि अशा प्रकारे विविध राज्यातून तसेच परदेशातून हे पैसे आले असून ईडी मार्फत चौकशी सुरू असल्याची माहिती सोमय्या सोमय्या यांनी केला आहे याबाबत निवडणूक आयोग मौलाना खलिलूर रहमान सज्जाद नोमानी यांच्या विरोधात आम्ही निवडणूक आयोगाला जी तक्रार केली त्याची निवडणूक आयोगाने दखल घेतली आहे निवडणूक आयोगाने आमची तक्रार संबंधित अधिकाऱ्यांना पाठवली आहे आणि चौकशी करण्याचे निर्देश दिले आहे महाराष्ट्र सी ओ चीफ इलेक्शन ऑफिसर यांच्याकडून उत्तर आले आहे प्रस्तुत तक्रारिता अनुसंगाने भारत निवडणूक आयोगाने दिलेले निर्देश विचारात घेऊन नियमोचित कार्यवाही करण्यात यावी मला आशा आहे की लवकरात लवकर मौलाना खलिलुर रहमान सज्जाद नोमानी विरुद्धात कारवाई होणार मालेगाव वोट जियाद फंडिंग घोटाळा त्याचा हा पैसा आला कुठून त्याचे एक सतरा ठिकाणाहून या सतरा ठिकाणाहून तेवीस कोटी रुपये मालेगावचा सिराज मोहम्मद यांच्या बेनामी खात्यात जमा झाले आहे हे एक सेम्पल आहे एकंदर भारताचा दोनशे त्रेपन गाव बँक ब्रांचीसमधून मालेगावचा सिराज मोहम्मदचा सदतीस थर्टी सेवन बेनामी मध्ये दोनशे त्रेपन्न करोड रुपी टू फिफ्टी थ्री याचे ट्रान्सफर उलाढाल झाली आहे उत्तर प्रदेशचे काही अकाउंटची आम्ही चौकशी पाठपुरावा करीत आहोत उत्तर प्रदेश प्रदेशमध्ये ह्या सतरा नाव ज्या बेनामी बोगस अकाउंटमधून फिराज मोहम्मदच्या मालेगावच्या खात्यात पैसे ट्रान्सफर झाले त्यात गाझियाबाद कनौज नोएडा कानपूर जगदीशपूर बदाऊ कनौज सुलतानपूर गौतम बुद्ध नगर असा वेगवेगळ्या ठिकाणी अशाच पद्धतीने बोगस खाती उघडण्यात आली मी उदाहरण देतो थ्री एफ राकेश मार्ग गाझियाबाद यूपी पी याचा सेंट्रल बँक ऑफ इंडियाच्या खात्यात अकाउंटमध्ये एम एज रेझिज टेलर ओ पी सी प्रायव्हेट लिमिटेड अकाउंट उघडण्यात आलं कनोज यू पीला एस एल पॅथोलॉजी सेंटर ज्याचं अकाउंट कॅनरा बँकमध्ये उघडण्यात आलं सारी स्टोर एल ब्लॉक गोविंदनगर कानपूर उत्तर प्रदेश अनुभव ट्रेडर्स गाजियाबाद उत्तर प्रदेश एडटेक डिजिटल अदा शॉप नंबर 28 सेक्टर 4 ग्रेटर नोएडा वेस्ट यूपी टूर्स एंड ट्रैवल केनरा बैंक जगदीशपुर सी एस एम नगर एल पैथोलॉजी सेंटर बाहोसी डिस्ट्रिक्ट कनोज गणेश टूर्स एंड ट्रैवल फाइव जीरो फोर सुलतानपूर रोड राकेश एंटरप्राइजेस दीप भवन तुलसी मार्ग सेक्टर ट्वेंटी फोर गौतम बुद्ध नगर हे जे आहेत यांच्याकडून हे जे पैसे आले हे ना नाशिक मर्चंट कोऑपरेटिव्ह बँकच्या या खात्यात आले आहे या लोकांच्या खात्यात ही जी बेनामी खाते आहेत आतापर्यंत एकशे बावन कोटी आलेले आहेत उर्वरित बाकी गणेश लोटन मिसळ याच्या खात्यात सतरा कोटी आले जय लोटन मिसळ याच्या खात्यात चौदा कोटी रुपये आले तर हा जो पैसा आला आहे हा पण बेनामी खात्यातून आलेला आहे आणि म्हणून मी पुन्हा एकदा निवडणूक आयोगाला विनंती केली आहे की सी बी आय ई डी इन्कम टॅक्स विभाग बँक इंटेलिजन्स युनिट त्याच पद्धतीने तसाच पद्धतीने महाराष्ट्र पोलीस सायबर पोलीस इकॉनॉमिक ऑफेन्स विंग कंपनी मंत्रालय या सगळ्यांना पण चौकशीचे आदेश द्यावे उत्तर प्रदेश मधूनच पैसे आहे भारताच्या सात राज्यातून पैसे आलेत आज उदाहरण म्हणून मी उत्तर प्रदेशचे सतरा गावातल्या अकाउंटची माहिती दिली दोनशे त्रेपन गाव शहर सात राज्य म्हणजे उत्तर प्रदेश मध्य प्रदेश, प्रदेश छत्तीसगड ओडिसा पश्चिम बंगाल हरियाणा हिमाचल प्रदेश असा विभिन्न ठिकाणाहून पैसे आले आहेत आता हे पैसे पण बेनामी मध्ये टाकण्यात आले आहेत म्हणून हा पैसा अडीच कोटी कुणाचा याचा शोध घेण्याचं काम आता ईडीने करावं लागणार